हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dancing. Dancingचा मराठीत अर्थ नर्तन, नृत्य, नृत्यकला किंवा नृत्य करणे होत आहे. Dancingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She is an amateur in dancing. दुसरा वाक्य आहे, Some of us like singing and dancing. तिसरा वाक्य आहे, He won an international dancing competition. चौथा वाक्य आहे, Look at that boat dancing on the waves. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.